मनोज जरांगे आंदोलनाची वात पुन्हा पेटवणार, डिस्चार्ज मिळताच बैठकांचा धडाका, मराठवाडा पिंजून काढणार. मराठा आंदोलक मनोज जरांगेंना उद्या रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार आहे. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळताच मनोज जरांगे परवा आंतरवालीत नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात बैठकांचा धडाका सुरू करणार आहेत. दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर बैठका होणार आहेत. सगळ्यांनी एकत्र यावं, नेत्यांच्या मागे फिरू नये. एखादा व्यक्ती समाजाचा मेळावा डावलून पक्षाकडे जात असेल तर त्याला सुट्टी द्यायची नाही, असं मनोज जरांगे म्हणाले. मनोज जरांगे माध्यमांशी बोलत होते. मनोज जरांगे म्हणाले, आता माझी तब्येत ठीक आहे. उद्या दुपारी 12 वाजता सुट्टी घेऊन आंतरवालीकडे जाणार आहे. मात्र दसरा मेळाव्याचे नियोजन करायला जाणार आहे. मी भक्त आहे, तिथे येणारे भक्त असणार आहेत. 18 पगड जातीच्या लोकांना उत्सव आहे. गडावर पूर्ण तयारी सुरू आहे. 52,000 स्वयंसेवक आहेत. मराठा समाजाची इच्छा होती मराठ्यांचा मेळावा झाला पाहिजे, तो आता होत आहे. सध्या गडावर जेवणाची तयारी सुरू आहे. वैद्यकीय सुविधा, पाण्याची सुविधा, महिलांसाठी शौचालय असं सगळ्या सुविधा करण्याची तयारी सुरू आहे. आता सगळ्यांनी एकत्र यावं, नेत्यांच्या मागे फिरू नये. ग्रामपंचायती निवडणुकांसाठी आपल्या दारात येतात. समाजाचा मेळावा डावलून पक्षाकडे जात असेल तर त्याला सुट्टी द्यायची नाही. Bureau report, SBN Marathi, Jalna.